संत वाङ्मयाचा अपमान करणारा मनाचे श्लोक नावाचा चित्रपट प्रदर्शित करू नये अशी मागणी हिंदू जनजागृती समितीच्या वतीनं करण्यात आली आहे. या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शनं करण्यात आली. त्यानंतर तहसीलदार स्वप्नील पवार यांना निवेदन देण्यात आलं. हिंदू जनजागृती समिती आणि हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीनं आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शनं करण्यात आली. त्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयातील तहसीलदार स्वप्नील पवार यांना निवेदन देण्यात आलं. संत रामदास स्वामी यांनी रचलेल्या मनाचे श्लोक या ग्रंथाचं नाव चित्रपटाला देण्यात आलंय. व्यावसायिक लाभ, मनोरंजन आणि सवंग प्रसिद्धीसाठी समर्थ रामदास स्वामींच्या ग्रंथाचं नाव वापरलं आहे. चित्रपटाच्या ट्रेलरमध्ये दास शब्दाचं विडंबन करण्यात आलंय. अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली हिंदू समाजाच्या भावना दुखावण्याचा प्रयत्न सहन केला जाणार नाही असा इशारा देण्यात आला. या चित्रपटाचं नाव बदलावं अशी हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी मागणी केली आहे. तसंच सेन्सॉर बोर्डावरही जोरदार टीका करण्यात आली. सामाजिक सलोखा धोक्यात आणणाऱ्या चित्रपटाला सेन्सॉर बोर्डानं परवानगी देऊ नये, अन्यथा रस्त्यावर उतरून आंदोलन केलं जाईल असा इशारा देण्यात आला. यावेळी सुनील घनवट, शिवानंद स्वामी, शशी विडकर, योगेश केरकर, गजानन तोडकर, मनोहर सोरप, किशोर घाटगे, प्रकाश कुलकर्णी, निरंजन शिंदे यांच्यासह हिंदुत्ववादी कार्यकर्ते उपस्थित होते.